मित्रांनो, ह्या फोटोला बघितल्यानंतर कितीतरी लोकांच्या मनात वेगवेगळे विचार येत असतील, पण तुम्हाला सांगू, जेव्हा मी ह्या फोटोच्या मागटली खरी कहाणी तुम्हाला सांगेल तेव्हा तुम्ही हैराण राहाल. मित्रांनो, जुन्या रोमन काळात एक सायमन नावाचा म्हातारा राहत होता, ज्याला रोहमच्या राजाने मरणाची शिक्षा दिली होती. पण ही मरणाची शिक्षा खूप भयंकर होती. सायमनला भुकेनं तडपत मरण्याची शिक्षा दिली होती. म्हणजेच जोपर्यंत त्याचा जीव जात नाही तोपर्यंत त्याला ना काही खायला द्यायचं नाही, ना काही प्यायला द्यायचं नाही. सायमनला मोठ्या जेलमध्ये बंद केलं होतं. सैनिक वाट बघत होते की कधी याचा भुकेने तडपून तडपून मृत्यू होईल. मित्रांनो, सायमनची एक मुलगी होती जिचं नाव पेरो होतं. ती मुलगी आपल्या वडिलाला अशा अवस्थेत बघू शकत नव्हती. ती आपल्या वडिलांना अशा अवस्थेत बघून खूप दुःखी व परेशान होत होती. एकदा तिने आपल्या वडिलांची मदत करायचा विचार केला. पेरोने जेलरला विनंती केली आणि सांगितलं की माझे वडील खूप म्हातारे आहेत आणि ते आत्ता जास्त दिवस जिवंत राहणार नाहीत, म्हणून जोपर्यंत ते जिवंत आहेत तोपर्यंत मला माझ्या वडिलांना रोज भेटण्याची परवानगी द्यावी. जेलर हा एक प्रेमळ माणूस होता. त्यानं त्या मुलीला वडिलांना रोज भेटण्यासाठी परवानगी दिली, कारण सायमनची मुलगी आपल्या वडिलाची खूप काळजी करत होती आणि तिला हे सहन होत नव्हतं की तिचे वडील भुकेनं मरणार आहेत. आणि पेरोने म्हणजेच सायमनच्या मुलीने आपल्या वडिलांना जिवंत ठेवण्यासाठी एक उपाय निवडला. तो उपाय हा होता मित्रांनो, जेव्हा सायमनची मुलगी आपल्या वडिलाला भेटण्यासाठी जेलमध्ये जात होती, ती आपल्या वडिलाला आपलं स्तनपान करत होती, म्हणजेच आपलं दूध पाजत होती. मित्रांनो, भुकेने व्याकुळ झालेले वडील हे करायला विवश होत होते. जेव्हा काही दिवस निघून गेले तरी पण सायमन मरण पावला नाही हे बघून सैनिकाला संशय आला आणि त्यांनी सायमनच्या मुलीवर लक्ष ठेवायचा विचार केला. एक दिवस जेव्हा सायमनची मुलगी आपल्या वडिलाला स्तनपान करत होती तेव्हा सैनिकांनी तिला पकडलं गेलं आणि तिला जेलरकडे घेऊन गेले आणि ही सगळी गोष्ट राजाला सांगितली. तर राजाच्या सुद्धा मनात प्रेम निर्माण झालं आणि राजाला सुद्धा त्या मुलीच्या वडिलावरच्या प्रेमापुढं वाकावं लागलं आणि शेवटी राजानं सायमनला सोडून दिलं. हा फोटो आज बी खूप प्रसिद्ध आहे, पण काही लोकांना ह्या फोटो मागटला खरेपणा माहीत नाही. मित्रांनो, ह्या फोटोमध्ये काहीच चुकीचं किंवा नकारात्मक नाहीये आणि ज्यांना ह्या फोटो मागटली खरी गोष्ट माहीत आहे ते सगळे हेच विचार करतात की खरंच कसं केलं असेल एका मुलीने हे सगळं आपल्या वडिलासाठी. मित्रांनो, तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि जमलंच तर सबस्क्राईब पण.